ओम श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. आपण ऐकत आहोत मृणालिनी जोशी यांनी लिहिलेल्या अमृतसिद्धी या स्वामी स्वरूपानंद यांच्या चरित्रात्मक कादंबरीचं वाचन. प्रकरण आठवं, सद्गुरूंचा सहवास आणि सद्गुरूंचे निर्याण. पुण्यात आल्यावर हळूहळू आप्पांचा पुन्हा पहिल्यासारखाच दिनक्रम सुरू झाला. एकीकडे वाङ्मय विशारदचा अभ्यास तर दुसरीकडे बाबा महाराज सांगत तो सोहमचा अभ्यास. बाबा नित्य म्हणत असत, प्रत्येकाला पुन्हा पुन्हा ठासून सांगत असत, अभ्यास अभ्यास अभ्यास. श्रींचा सहवास किती आनंददायक, श्रींची सेवा किती सुखावह. त्या सेवेत आणि सहवासात आप्पा रमले होते. एक दिवस आप्पांना मुद्रणाच्या कामामुळे बाबांची भेट घेता आली नाही. बहुतेक रोज जाणं घडत असे, त्यामुळं त्यांना चुकल्या चुकल्यासारखं झालं. रात्री अंथरुणावर पडले खरे, पण त्यांना झोप येईना. सारखी बाबांची आठवण आणि डोळे मिटले की समोर बाबांची मूर्ती. अगदी त्यांच्या पहिल्या प्रथम झालेल्या दर्शनापासून सगळं कसं पुन्हा पुन्हा डोळ्यापुढे उभं राहत होतं, एखाद्या चित्रपटासारखं. त्यांचं काकांच्या तार्किकपणावर रुष्ट होणं आठवलं. चिकित्सावृत्ती बाबांना मुळीच खपत नसे. त्यांना भोळे भक्त, त्यांची निरागस भावभक्ती फार आवडत असे. साधकाची खरी तळमळ असेल तर बाबा लगेच प्रसन्न होत. आपले मित्र साने आणि पटवर्धन यांना घेऊन आप्पा बाबांकडे गेले होते तेव्हा त्यांनी अनुग्रह द्यायला किती कुरकुर केली होती. बाबांनी पटवर्धन मास्तरांकडे निरखून पाहिलं, मग विचारलं, तुम्ही अनुग्रह घेण्याकरता आलात, पण तुमचं काय घ्यायचं? श्रद्धा शून्य, भक्ती शून्य, काही साधना शून्य, काही सेवा काही नाही. तुमचं बघायचं तरी काय? हो, पण एक गोष्ट चांगली आहे, अंतःकरणात तीव्र तळमळ आहे, आस्था मात्र भरपूर आहे, त्यामुळेच सर्व ठीक होईल. आणि खरंच तेवढ्यावर संतुष्ट होऊन बाबांनी मास्तरांना प्रेमानं अनुग्रह दिला होता. वर असंही सांगितलं होतं की सोहम भावाचा हा बीजमंत्र योग्य भूमी मिळेल तेथे पेरायला हरकत नाही. आपण तृप्त व्हावं व दुसऱ्यालाही तृप्त करावं. ज्ञानदानात ज्ञातांनी कृपणता ठेवू नये. मास्तरांना कष्टांना अनुग्रह देणाऱ्या काटेकोर वृत्तीच्या बाबांचं एक आगळंच दर्शन ब्रह्मसत्राच्या वेळी झालं. ब्रह्मसत्र म्हणजे गुरुबंधू भगिनींचा मेळावा, भक्तिरसाची पर्वणी आणि सद्गुरु सान्निध्याची दिवाळी. पुण्याला बाबांची अनुग्रहित मंडळी जमली होती. बाहेरचं असं कुणी नव्हतंच. आप्पांच्या मामाने इतर गुरुबंधूंच्या मदतीनं या आनंदोत्सवाची सिद्धता केली होती. सद्गुरू बाबा महाराज हीच उत्सव मूर्ती, उत्सवाचे अधिष्ठान आणि त्यांच्या मुखातून उमटणारी वचने हाच उत्सवातला प्रसाद. त्यांचं ज्ञानेश्वरीचं निरूपण किती समर्पक आणि किती हृदयंगम असे. इतर मंडळींची ही प्रवचनं कीर्तनं होत असत.
निरनिराळ्या आध्यात्मिक प्रश्नांवर चर्चाही होत असत. याच वेळी मुमुक्षू मंडळींना अनुग्रहही दिला जात असे. पण बाबा सहजासहजी तो देत नसत. त्यांना आधी विचारावं लागे, त्या व्यक्तीची माहिती द्यावी लागे. आप्पांच्या आईना आणि मोठी बहीण द्वारकाताई यांना या ब्रह्मसत्राच्या वेळीच बाबांनी अनुग्रह दिला होता. अशा काही मोजक्याच मंडळींना अनुग्रह दिल्यावर बाबांनी नाना मामांना विचारलं होतं, इथे आणखी कोणी अनुग्रह घेण्याकरता लायक आणि उत्सुक आहेत काय? नाही, कुणी नाही महाराज. पण मामांचा नकार बाबांना पटला नाही. ते म्हणाले, बाहेर दाराजवळ ज्या बाई उभ्या आहेत ना त्यांना घेऊन या. मामांनी उत्सुकतेनं जाऊन पाहिलं तर खरोखरच एक मायमाऊली डोळे गाळीत उभी होती. आर्तस्वरानं म्हणत होती, महाराज, या गरीब मुलीला तुमचाच एक आधार आहे हो, पण माझी हाक तुमच्यापर्यंत जाणार कशी? मी इथे कुणाच्या ना ओळखीची ना पाळखीची, माझी भलावणी कोण करणार? पण मनोमनी सर्व जाणणाऱ्या सद्गुरूला मध्यस्थी हवीच कशाला? मुमुक्षूंची हृदय पिळवटून निघालेली आर्तहाक त्याला तत्क्षणीच ऐकू आली होती. ताई, आपल्याला बाबा महाराजांनी बोलावलं आहे. मामानी असं सांगताच ती गोंधळून गेली. अनुग्रहित नसताना आपण या सोहळ्याला आलो म्हणून महाराज रागावले तर नाहीत असं वाटून धस्तावली. पण मामाने धीर देऊन तिला आत आणली. महाराजांना पाहताच तिचा भक्तीचा उमाळा अनिवार्य झाला. तिनं महाराजांचे पाय घट्ट धरले. महाराजांनी तिला उठवलं आणि मोठ्या कृपादृष्टीनं अनुग्रह दिला. त्याच वेळी बाबांची करुणामय आणि स्नेहमय दृष्टी आठवून आता सुद्धा आप्पांना त्या प्रेमाचा आनंद प्रत्ययाला आला. या अनुग्रहाचं सर्वांना त्यावेळी आश्चर्य वाटलं होतं, पण आप्पांना ते अगदी स्वाभाविक वाटलं, कारण बाबांच्या नित्य सहवासानं त्यांना त्यांचा स्वभाव नेमका उमगला होता. ते वरवर तापट वाटायचे, कठोर दिसायचे, पण त्यांच्या अंतरंगातून वात्सल्याचा झरा अखंड वाहत होता. आपण इथवर पोचायला मात्र पाहिजे. भोळ्या भावाचा आणि दृढ श्रद्धेचा माणूस तिथं सरळ जायचा, परंतु चिकित्सा करणाऱ्याचं डोकं मात्र त्यांच्या कठीण चिलखतावर धाडकन आपटायचं. बाबांना एकदा ते म्हणाले होते, हा सगळा महिना मी रोज आपल्या दर्शनाला येणार आहे, येऊ ना? त्यावर बाबा जरा तुटकपणा म्हणाले, यायचं तर या, पण तुम्ही आलात म्हणून दररोज मी निरूपण करीनच असं समजू नका. मी कुठं निरूपणासाठी आपापलोय? आप्पांनी लगेच उत्तर दिलं होतं, मी फक्त आपली सेवा करायला येणार आहे. सद्गुरूंचे पाय हळुवारपणाने चेपीत आप्पा हे बोलले होते. बाबांच्या मुखावर स्मितहास्य उमटलं. हा आपला शिष्य आपल्याला पुरेपूर ओळखून आहे, आपल्या सवाई आहे हे त्यांनी जाणलंच होतं. त्यांची आणि आप्पांची डोळाभेट झाली तेव्हा आप्पांनीही मंद मधुर स्मित केलं. बाबा सुखावून म्हणाले, सद्गुरूंच्या कृपादृष्टीतही सामर्थ्य असतं नाही का?
त्यासाठीच तर मी येतो, आप्पा उद्गारले होते. आणि खरंच बाबांच्या कृपादृष्टीनं आप्पांना सारं काही दिलं होतं. शिवाय रोज निरूपण करणार नाही म्हणाले होते, तरीही आप्पांसारखा मर्मग्राही शिष्य समोर आला की न राहवून त्यांनी नित्य त्यांना बोधामृत पाजलं होतं. बाबांच्या आचरणातून देखील आप्पांना मोलाचे धडे मिळत होते. बाबा जिन्यावरून उतरत असताना पाय घसरून पडले तेव्हाची गोष्ट. अंग चांगलंच ठेचकळलं होतं. डाव्या पायाची मांडी सुजली होती. उजव्या कोपऱ्याला मार लागला होता. संध्याकाळी आप्पा भेटीला गेले तेव्हा त्यांना ही दुपारची हकीकत कळली. त्याने टर्पेन तेल लावून गरम पाण्याने हात पाय शेकले. दोन तीन दिवस बाबा अगदी पडून होते, पण त्यांच्या मुद्रेवरचं समाधान टळलं नाही. उलट आप्पा शुश्रूषा करीत असताना ते गमतीनं म्हणाले होते, पडलो ते एका अर्थी बरंच झालं. आप्पांनी पाय शेकता शेकता त्यांच्याकडे प्रश्नार्थक मुद्रेनं पाहिलं तेव्हा हसून बोलले, अंथरुणावरून उठायला नको, पडल्या पडल्या भजन होतं. रोज असाच पडेन तर दुप्पट उत्साहानं भजन करीन. देह म्हणजे मी नव्हे, देहाचं दुःख अतिशय अलिप्त राहून कसं पाहावं, त्यातूनही आपल्या कल्याणाचाच मार्ग कसा काढावा, समाधानानं आनंदानं कसं राहावं, याचं प्रत्यक्ष उदाहरणच बाबांनी त्यावेळी दाखवून दिलं होतं. बाबांचं वचन आणि वर्तन एकच असायचं. ते म्हणत, सद्गुरु कृपा पाहिजे, अभ्यास कर, भक्ती तितकी प्राप्ती, हे त्यांचं नित्याचं पालुपद. प्राप्तीची चाड वाहसी आणि अभ्यासी लक्ष न देसी, मग कसं होणार? भाव तसा देव. बाबा स्वतःही तसंच वागत असत. स्वतः एवढे मोठे इंजिनियर होते तरी रुकडीला सद्गुरू विश्वनाथ महाराजांच्याकडे जायचं म्हणजे सगळा लवाजमा आणि मान मरातब गावाच्या वेशीवरच ठेवून देत. अगदी पायातल्या वाहनं सुद्धा काढीत. महाराजांच्या दर्शनाला अनवाणी पायानं चालत जात. समर्पण भावानं त्यांची सेवा करीत. त्यांची अशी उत्कट भक्ती होती म्हणूनच त्यांना परमपदाची प्राप्ती झाली. सद्गुरूंची कृपा लाभली. विश्वनाथ महाराज मोठ्या प्रेमानं म्हणायचे, अहो मी पुण्याला असतो आणि तुम्ही इथे असता. गुरु शिष्यांची इतकी एकरूपता झाली होती की द्वैत उरलंच नव्हतं. स्वतः रचलेली महाराजांची आरती म्हणताना बाबांना गहीवरून येत असे. सद्गदित कंठानं ते पुन्हा पुन्हा म्हणायचे, माऊली माऊली, तुझ्या प्रेमाला पार नाही, तुझ्या कृपेला अंत नाही. करारी पुरुषाच्या अंतर्यामी असलेल्या या उत्कट प्रेमानंच आप्पांना आपलंसं केलं होतं. म्हणून तर चिकित्सक वृत्तीचे असूनही आप्पा बाबांच्या पायाशी विनम्र भावानं बसत होते आणि त्यांच्या मुखातून निघालेला प्रत्येक शब्द उत्कटतेनं आणि श्रद्धेनं श्रवण करीत होते. बाबा म्हणत असत, पण ते काय म्हणत असत त्या शब्दांची आठवण व्हायच्या आधीच बाबांचा आवाज स्पष्टपणे ऐकू आला, उठा, जागृत व्हा. आप्पा खडबडून उठून बसले. खरं म्हणजे ते झोपलेच नव्हते, नुसते देहानं आडवे झाले होते. मन बघत होतं सद्गुरूंच्या लीला, चिंतन करत होतं सद्गुरूंच्या उपदेशाचं. मग बाबा असं आपल्याला उठ का म्हणाले? आप्पांना उलगडा होईना. काय करावं? आज मनाला आलेली विलक्षण अस्वस्थता, महाराजांची उत्कट आठवण आणि आता झालेली बाबांची ही आज्ञा, काय असावा बरं या सर्वांचा अर्थ? तो अर्थ जाणून घेण्यासाठी आप्पाने डोळे मिटून चित्त एकाग्र केलं. सद्गुरुं तम नमामी असं म्हणून गुरुचरणांना मनोमन वंदन करीत असतानाच आप्पांच्या नेत्रापुढं प्रकाशाच्या वलयात प्रत्यक्ष गुरुमूर्ती अवतीर्ण झाली. बाबांनी सहजासन घातलं होतं. समोर व्यासपीठावर आप्पांनी लिहिलेली ज्ञानेश्वरी होती. त्या उघडून ठेवलेल्या ज्ञानेश्वरीतल्या ओव्यात सुद्धा आप्पांना स्पष्टपणानं दिसत होत्या. बाबा हलक्या आवाजात म्हणत होते, तरी आता देह असो अथवा जावो, आम्ही तो केवळ वस्तूची आहो, काजे दोरी सर्पत्व वावो, दोराची कडुनी. वाचता वाचता बाबांनी नेत्र मिटून घेतले. एखाद्या ओवीवर मध्येच थांबायचं, तिचं चिंतन करायचं आणि मग तिचा अर्थ मार्मिकपणानं उकलून सांगायचा, ही नित्याची सवय आप्पांना माहीत होती. त्यांना वाटलं बाबांच्या तोंडून आता आपल्याला या सुंदर ओव्यांचं रसग्रहण ऐकायला मिळणार, रस चाखायला मिळणार. म्हणून ते बाबा डोळे केव्हा उघडतात याची उत्सुकतेनं वाट पाहू लागले. बाबांनी डोळे उघडले, पण ते ओवीवर काहीच बोलले नाहीत. त्यांनी आप्पांकडे प्रेमभरानं पाहिलं, किंचित स्मित केलं आणि हात उंचावून उद्गारले, आशीर्वाद, चिरंजीव हो, स्वरूपानंदाचा स्वामी हो. आप्पांनी हात जोडले, चरणी लोटांगण घातलं, पण त्यांच्या मस्तकाला बाबांचा प्रेमळ स्पर्श झाला नाही. पाठीवरून हात फिरला नाही. का बरं असं? आप्पांनी हळूच मस्तक उचललं. पाहता तर समोर कोणीच नाही. बाबा कुठं गेले बाबा? आप्पा गोंधळून इकडे तिकडे पाहू लागले, पण त्यांना गुरुमूर्ती कुठंच दिसली नाही. मूर्ती दिसली नाही खरी, पण तिचं अस्तित्व त्यांना जाणवत होतं. चराचरातून सद्गुरु माऊलींचा शब्द कानावर येत होता. सोहम सोहम सोहम. आप्पांना या दर्शनाचा अर्थबोध होईना. बाबा दिसले खरे, पण त्यांच्या दिव्य दर्शनानं आपल्याला आनंद का होत नाही? मन असं बेचैन का झाले? डोळे असे पुन्हा पुन्हा भरून का येत आहेत? मनाच्या अशा विकल अवस्थेत उरलेली रात्र कशी बशी ढकलून आप्पा पहाटेच घराबाहेर पडले. केव्हा एकदा बाबांना भेटेन असं त्यांना झालं होतं. बाबा महाराजांच्या घराचं दार उघडच होतं आणि आश्चर्य म्हणजे नाना मामा दारात उभे होते. मामा, तुम्ही केव्हा आलात मुंबईहून? आप्पांनी उत्सुकतेनं विचारलं. पण काही न बोलता नाना मामांनी आप्पांना नुसतं जवळ घेतलं. त्यांचा हात थरथरत होता, कंठ दाटून आला होता, डोळे पाणावले होते. आप्पांनी गोंधळून विचारलं, काय झालं मामा? आपण आपण पोरके झालो. म्हणजे बाबा गेले रे आप्पा, आपले बाबा गेले. आप्पा क्षणभर दिंगमूड होऊन गेले. अनपेक्षित आघातानं सुन्न झाले, बधीर झाले. त्यातून जरा सावरल्यावर म्हणाले, केव्हा गेले? मला कसं कळलं नाही? कुणी कसं सांगितलं नाही? तुझा नवीन पत्ता कोणाला ठाऊक नव्हता रे, काय करणार? तुझी आठवण काढीत होते, पण नाही झाली भेट. भेट झाली मामा, आमची झाली भेट. आप्पा एकदम आवेगानं उद्गारले.
बाबा मला आशीर्वाद देऊन गेले. काय सांगतोस काय आप्पा? खरं तेच सांगतो आहे. बारा साडेबाराच्या सुमाराला तेव्हाच झालं रे त्यांचं देहावसान, मामा मध्येच म्हणाले. म्हणजे देह ठेवूनच आले होते म्हणायचे. प्रकाशाच्या वलयात साक्षात येऊन भेटले. त्यांनी मला सांगितलं सुद्धा, पण नाही हो माझ्या लक्षात आलं. त्यांच्या ओवीचा अर्थ मला आत्ता कळतो आहे. त्यांनी माझ्या पाठीवरून हात का फिरवला नाही ते आत्ता समजतंय. पण आता कळलं काय आणि न कळलं काय दोन्ही सारखंच. मामा मामा बाबांना किती त्रास पडला हो माझ्यासाठी. आप्पांना दुखावेत आवरेना. दोन्ही हातांच्या उंजळीत तोंड लपवून ते लहान मुलासारखे रडू लागले. मामाने त्यांना जवळ घेतलं. त्यांच्या पाठीवरून हात फिरवीत ते दाटल्या गळ्यानं म्हणाले, शांत हो आप्पा, शांत हो बाळा. तुझ्यावर त्यांचा फार जीव होता, म्हणून तर तुला जाताना दर्शन देऊन गेले ते. गेले नाहीत मामा, ते चराचरात भरून राहिलेत. मला तेच सांगायला आले होते. त्यांची मूर्ती अंतर्धान पावली तेव्हा मी त्यांना इकडे तिकडे बघू लागलो. ते दिसेना, पण त्यांचा आवाज मात्र चारी बाजूनी ऐकू येऊ लागला, चराचरात घुमू लागला. सोहम सोहम सोहम. मामांना हे सांगता सांगताच त्या जाणीवेनं आप्पा भानावर आले. दुःखावेगातून बाहेर पडले, स्थिरावले. आता त्यांनी स्वतः धीरानं वागायला हवं होतं आणि इतरांना धीर द्यायला हवं होता. विवेकानं सर्वांना सावरायला हवं होतं. सगुणाच्या कुंपणातून बाहेर पडायला हवं होतं. या विचारासरशी आप्पांचं लहानपण लुप्त झालं. वयानं लहान असूनही प्रौढ माणसासारखे ते गंभीर झाले. परमपूज्य सद्गुरूंच्या पार्थिव देहावर अंत्यसंस्कार झाले तेव्हा देखील ते शांत होते. अग्नीच्या उदरात अंतर्धान पावणाऱ्या स्थूल देहाला त्यांनी अखेरचं वंदन केलं. आकाशाच्या दिशेनं झेपावणाऱ्या अग्निशलाकांचं तेजोमय दर्शन घेतलं आणि ते परत फिरले. माऊलीच्या विरहानं व्याकुळ झालेल्या गुरुबंधूंची समजूत घालीत म्हणाले, डोळे पुसा बघू आधी. अहो, गेला हा केवळ एक देह. आपले गुरु अनादी आहेत, गुरुतत्व अनंत आहे, सत्य चिरंजीव आहे आणि सत्स्वरूपी सद्गुरूही अमर आहे. त्या अखंड प्रकाशमय मार्गावरील प्रगती हीच सद्गुरूंची आरती.
निरासक्त व्यवहार हाच सद्गुरूला वाहिलेला पुष्पहार आणि अंतसमाधानाचे पडसाद हाच सद्गुरूंचा प्रसाद.
आता यापुढील चरित्र आपण पुढच्या भागामध्ये पाहूया. हरि ओम तत्सत.